शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. केंद्र सरकारच्या शेतकरी सन्मान योजनेची रक्कम वाढण्याची शक्यता आहे. वार्षिक रक्कम 6,000 रुपयांवरून 8,000 रुपये होण्याची शक्यता आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अतिशय महत्त्वपूर्ण तसेच ताज्या ठळक व झटपट बातम्या, तसेच शेतकऱ्यांसाठी एक मोठी अपडेट देखील आलेली आहे. तसेच लाडक्या बहिणींसाठी देखील एक सर्वात मोठी बातमी आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. 3 वर्षात सोयाबीन प्रथमच 5,000. बहुप्रतीक्षेनंतर सोयाबीनच्या दरात वाढ झालेली आहे. शेतकऱ्यांना दिलासा, बाजारात आवक मात्र घटलेली आहे. ई पीक पाहणीसाठी शेवटचे 4 दिवस, अन्यथा नुकसान होणार, प्रशासनाच्या सूचना. सुट्टीच्या दिवसाचंही कामकाज. विद्यार्थ्यांनो, अपार ID काढा. 31 जानेवारीपर्यंत अखेरचा मुदत दिलेली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात 93% अपार ID झाले तयार. अजूनही 57,000 विद्यार्थी बाकी देखील आहेत. कोपरगाव तालुक्यात मुलाच्या नावे घरकुल घेतले, सरपंचपद गेले. खिडकर यांचे सदस्यत्व जिल्हाधिकाऱ्यांकडून रद्द. कृषी सहाय्यक अधिकाऱ्याची बदली रोखण्यासाठी पाडळदे परिसरातील ग्रामस्थ एकवटले. अधिकाऱ्याच्या बदलीस ग्रामस्थांकडून होत आहे विरोध. मालेगाव शहर परिसरात वर्षभरात आग लागण्याच्या 388 घटना, मुख्य केंद्राच्या हद्दीत सर्वाधिक नुकसान. चांदवड मनमाड रस्त्यावर ठिकठिकाणी धोका, अनधिकृत गतिरोधक ठरतायत अपघाताला निमंत्रण. निफाड तालुक्यात ढगाळ हवामानाचा फटका, शेतकऱ्यांचा खर्च वाढला. कांदा, गहू, हरभऱ्यावर मावा, करपा तसेच द्राक्ष पिकांवर भुरी रोगाचा प्रादुर्भाव. रब्बी पिकांसाठी कडवा कालव्याला आवर्तन सोडले. 2000 हेक्टर क्षेत्राला लाभ. पाणी चोरी रोखण्यासाठी प्रशासन सज्ज. अकोल्यात प्रथमच एकाच वेळी 10 आरोपींना जन्मठेप. यादव, नावरकर, किशोर खत्री हत्याकांडानंतरचा तिसरा निकाल. तळेगावची केळी इराणला 1,500 क्विंटलची निर्यात देखील झालेली आहे. प्रयोगशील शेतीचा यशस्वी प्रयोग, फळपिकांमधून उत्पादन वाढीचा मार्ग. आगार परिसरात तूर पिकात वन्य प्राण्यांचा हैदोस. ढगाळ वातावरणामुळे रब्बी पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव वाढत आहे. तर आता बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी KYC नंतरही रक्कम आली नाही, कुठे चूक झाली? लाडकी बहीण योजनेला सध्या तांत्रिक अडथळ्यांचे ग्रहण लागलेले आहे. eKYC मधील या 3 चुका नडलेल्या आहेत. आपण स्क्रीनवरती या 3 चुका बघू शकताय. हमीभाव केंद्रावर यंदा 3000 क्विंटल भाताची खरेदी, सोयाबीनला कमी प्रतिसाद, मिळेल त्या दराने व्यापाऱ्याला. विदर्भ साहित्य संघाच्या अध्यक्षपदासाठी नाट्य वैद्यकीय क्षेत्रातील दिग्गजांची उडी.
हरभऱ्याला मानवली थंडी, गव्हालाही चकाकी. कापूस खरेदी केंद्रावर आवक घटली, खासगीतील वाढत्या दराचा फटका. वैजापुरातील 2 केंद्रावर केवळ 39,000 क्विंटलचीच खरेदी. सतत 20 तास चालणारी रेडिएशन मशीन कर्करोग रुग्णालयात दाखल. ही तिसरी रेडिएशन मशीन, यासाठी आवश्यक अत्याधुनिक नव्या बंकराची काम प्रगतीपथावर. दौंड तालुक्यात कांदा लागवड अंतिम टप्प्यात आलेली आहे. दौंडला भुसार मालाची आवक घटली. भाजीपाला, कांदा, लिंबाचे दर स्थिर आहेत. काकडी, भेंडी, दोडका, कारली, शिमला मिरची, फ्लावर, हिरवी हिरवी मिरची इत्यादींची आवक वाढलेली आहे. 3 वर्षात सोयाबीन प्रथमच 5,000. बहुप्रतीक्षेनंतर सोयाबीनच्या दरात वाढ झालेली आहे. शेतकऱ्यांना दिलासा, बाजारात आवक मात्र घटलेली आहे. ई पीक पाहणीसाठी शेवटचे 4 दिवस, अन्यथा नुकसान होणार, प्रशासनाच्या सूचना. सुट्टीच्या दिवसाचंही कामकाज. विद्यार्थ्यांनो, अपार ID काढा. 31 जानेवारीपर्यंत अखेरचा मुदत दिलेली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात 93% अपार ID झाले तयार. अजूनही 57,000 विद्यार्थी बाकी देखील आहेत. कोपरगाव तालुक्यात मुलाच्या नावे घरकुल घेतले, सरपंचपद गेले. खिडकर यांचे सदस्यत्व जिल्हाधिकाऱ्यांकडून रद्द. कृषी सहाय्यक अधिकाऱ्याची बदली रोखण्यासाठी पाडळदे परिसरातील ग्रामस्थ एकवटले. अधिकाऱ्याच्या बदलीस ग्रामस्थांकडून होत आहे विरोध. मालेगाव शहर परिसरात वर्षभरात आग लागण्याच्या 388 घटना. मुख्य केंद्राच्या हद्दीत सर्वाधिक नुकसान. चांदवड मनमाड रस्त्यावर ठिकठिकाणी धोका, अनधिकृत गतिरोधक ठरतायत अपघाताला निमंत्रण. निफाड तालुक्यात ढगाळ हवामानाचा फटका, शेतकऱ्यांचा खर्च वाढला. कांदा, गहू, हरभऱ्यावर मावा, करपा तसेच द्राक्ष पिकांवर भुरी रोगाचा प्रादुर्भाव. रब्बी पिकांसाठी कडवा कालव्याला आवर्तन सोडले. 2000 हेक्टर क्षेत्राला लाभ. पाणीचोरी रोखण्यासाठी प्रशासन सज्ज. अकोल्यात प्रथमच एकाच वेळी 10 आरोपींना जन्मठेप. यादव, नावरकर, किशोर खत्री हत्याकांडानंतरचा तिसरा निकाल. तळेगावची केळी इराणला 1,500 क्विंटलची निर्यात देखील झालेली आहे. प्रयोगशील शेतीचा यशस्वी प्रयोग. फळपिकांमधून उत्पादन वाढीचा मार्ग. आगार परिसरात तूर पिकात वन्य प्राण्यांचा हैदोस. ढगाळ वातावरणामुळे रब्बी पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव वाढत आहे.
तर आता बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी KYC नंतरही रक्कम आली नाही, कुठे चूक झाली? लाडकी बहीण योजनेला सध्या तांत्रिक अडथळ्यांचे ग्रहण लागलेले आहे. eKYC मधील या तीन चुका नडलेल्या आहेत. आपण स्क्रीनवरती या तीन चुका बघू शकताय. हमीभाव केंद्रावर यंदा 3000 क्विंटल भाताची खरेदी, सोयाबीनला कमी प्रतिसाद, मिळेल त्या दराने व्यापाऱ्याला. विदर्भ साहित्य संघाच्या अध्यक्षपदासाठी नाट्य वैद्यकीय क्षेत्रातील दिग्गजांची उडी. हरभऱ्याला मानवली थंडी, गव्हालाही चकाकी. कापूस खरेदी केंद्रावर आवक घटली, खासगीतील वाढत्या दराचा फटका. वैजापुरातील दोन केंद्रावर केवळ 39,000 क्विंटलचीच खरेदी. सतत 20 तास चालणारी रेडिएशन मशीन कर्करोग रुग्णालयात दाखल. ही तिसरी रेडिएशन मशीन. यासाठी आवश्यक अत्याधुनिक नव्या बंकराची काम प्रगतीपथावर. दौंड तालुक्यात कांदा लागवड अंतिम टप्प्यात आलेली आहे. दौंडला भुसार मालाची आवक घटली. भाजीपाला, कांदा, लिंबाचे दर स्थिर आहेत. काकडी, भेंडी, दोडका, कारली, शिमला मिरची, फ्लावर, हिरवी हिरवी मिरची इत्यादींची आवक वाढलेली आहे.